आणि लोकसभेमध्ये भाजपला टक्कर देण्यासाठी विरोधी पक्षांनी एकत्र येत इंडिया आघाडीची स्थापना केली. भाजपच्या विरोधात एकजूट झालेल्या विरोधकांची जागा वाटपावरून डोकेदुखी मात्र वाढली आहे. लोकसभा निवडणुकीसाठी जागा वाटपाचा कठीण पेपर महाविकास आघाडीसमोर सध्या आहे. महाराष्ट्रातल्या 48 जागांपैकी कुणाला किती जागा मिळणार हे गणित अजूनही सुटलेलं नाहीये, पण वादग्रस्त वक्तव्यांची मालिका मात्र सुरू झाली आहे. आता जागा वाटपाचा हाच मुद्दा आघाडीमध्ये बिघाडीचं कारण ठरणार का, हा प्रश्न मात्र उपस्थित केला जातोय गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या वक्तव्यांच्या पार्श्वभूमीवर.
प्रस्ताव कोणतेही पक्ष कोणताही ठेवत असतात, परंतु शेवटी चर्चेतून याच्यातून मार्ग निघत असतो.
महाविकास आघाडीमध्ये कोणत्या परिस्थितीमध्ये जागांच्या वाटपावरून रस्सीखेच नाही, अजिबात नाही.
अजूनही जागा वाटपाच्या कुठलीही चर्चा झालेली नाही.
काँग्रेस पक्ष आणि उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालचा पक्ष आम्ही तिघे एकत्र बसून इच्छा आणि बाकीच्या ठिकाणचा निर्णय घेणार आहोत.
तिन्ही पक्षाची चर्चा झालेली नाही आणि चर्चा होऊन एकदमच निर्णय होईल लवकरच.
महाविकास आघाडीच्या जागा वाटपावर काही वरिष्ठ नेत्यांच्या या गेल्या 2 दिवसातल्या प्रतिक्रिया. मात्र Sanjay Raut यांनी 22 जानेवारीलाच ठाकरे गट 23 जागा लढणार असं जाहीर करून टाकलंय. मात्र आता काँग्रेस नेतेही जागा वाटपात आक्रमक भूमिका घेत आहेत. उत्तर मुंबई मतदारसंघावर कोणतीही तडजोड होणार नाही असा सूर काँग्रेसमधून उमटतोय.
जागा वाटपाची चर्चा महाराष्ट्रातील ही महाराष्ट्रात होणार नसून ती दिल्लीमध्ये होईल आणि हायकमांड समोर होईल. आम्ही 23 जागा लढवतो हे आम्ही दिल्लीच्या काँग्रेसच्या नेत्यांना स्पष्ट सांगितलेलं आहे. प्रकाश आंबेडकर यांच्याशी चर्चा अंतिम टप्प्यात आलेली आहे आणि प्रकाश आंबेडकर या महाविकास आघाडीचे आणि इंडिया आघाडीचे घटक असावेत याविषयी आमची दिल्लीमध्ये सविस्तर चर्चा झालेली आहे. आम्ही 23 जागा लढणार.
आंबेडकर साहेब जर इंडिया गठबंधनमध्ये येण्यासाठी उत्सुक आहे तो मला असा विश्वास आहे की आमचा जो शीर्ष नेतृत्व त्यांच्यावर एक विचार करेल.
परंतु 12 जागांसंदर्भामध्ये त्यांना बातचीत केली, 12 जागा आम्हाला पाहिजे.
अब कुठे <laughs> 12 जागा तुम्ही घेणार तर आम्ही काय करणार? मला पण असा माहीत पडलं की त्यांनी 22 नाही 23 सीट मागितलं. आता सगळे सीट तुम्ही घेऊन जाणार तर आम्ही कुठे राहणार? <laughs> तो या आपसात बरोबर बसून एक असा आहे, महाराष्ट्रात सध्या कोणाला माहीत नाही की शिवसेनेच्या किती मत राहिलेले आहे.
राष्ट्रवादी पक्ष हा बंद खोलीत चर्चा करेल आणि तुम्हाला पुढच्या 8-10 दिवसात योग्य तो न्याय सगळ्याच पक्षांना मिळेल हे तुम्हाला दिसेल.
काँग्रेसने मुंबईतल्या 3 मतदारसंघांवर दावा केलाय. उत्तर पश्चिम, दक्षिण मध्य आणि उत्तर मध्य मुंबई या 3 जागा काँग्रेससाठी महत्वाच्या आहेत. 2004, 2009, 2014 आणि 2019 मध्ये झालेल्या निवडणुकीत काँग्रेसची राष्ट्रवादीसोबत आघाडी होती. त्यात काँग्रेस मुंबईतल्या 6 पैकी 5 लोकसभेच्या जागांवर लढली होती. यावेळी शिवसेनाही सोबत असल्यामुळे काँग्रेसने 5 जागांचा आग्रह सोडलाय, मात्र 3 जागांवर काँग्रेसचा दावा अजूनही कायम आहे.
स्वतः निरुपम उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघासाठी आग्रही असल्याची माहिती मिळते. दरम्यान काँग्रेस नेते उद्या राज्यातल्या जागांबाबत वरिष्ठांशी चर्चा करणार आहेत. त्यानंतर महाविकास आघाडी समन्वय समितीशीही चर्चा होईल.
उद्याच्याला दोन बैठका आहेत. पहिल्यांदा सकाळी महाराष्ट्राच्या नेत्यांच्या समोर इथली जी समन्वयक समिती नेमलेली आहे जागा वाटप समिती, त्यांची चर्चा महाराष्ट्राच्या नेत्यांच्या बरोबर होईल. नंतर मग गरज वाटली तर मग शिवसेना आणि इतर मित्र पक्ष आहेत त्यांच्याशी दुपारून होईल.
महाविकास आघाडीत एकीकडे जागा वाटपाच्या केवळ चर्चाच आहेत, त्यात वंचित बहुजन आघाडीने राज्य कार्यकारिणी बैठक घेत 12 जागांचा प्रस्ताव महाविकास आघाडीला दिलाय.
या सर्व पक्षांनी एकत्र येऊन निवडणूक लढली पाहिजे आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा मोदीला हटवणं हा आहे. आमच्याकडे कुठल्या समूहांना प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे या बाबतीमध्ये निश्चित भूमिका आहे. आम्ही असं म्हणतो की 12पैकी मिनिमम 3, म्हणजे इतर 36 जागांपैकी कुठले पक्ष देवोत अथवा न देवोत मुस्लिमांना, आम्ही 3 किमान देणार.
महाविकास आघाडीतले सध्याचे 3 पक्ष आणि वंचितचा समावेश झाल्यास चौथा वाटेकरी आला तर महाविकास आघाडी समोरचा जागा वाटपाचा पेच वाढणार आहे. त्यातच आता काँग्रेस कोणत्याही बाबत तडजोड करायला तयार नाही असंच चित्र दिसतंय. Bureau report, ABP Majha.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.